तर नमस्कार मित्रांनो, आदिवासी विभागाचे जे भरतीचं वेळापत्रक आहे ते या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे या जाहीर सूचनेमध्ये. तर आदिवासी विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदांसाठी 611 पदांकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर त्यापैकी खालील पदांसाठी जी लेखी परीक्षा आहे ते आयोजित करण्यात आलेली आहे आणि कोणकोणत्या तारखेला आयोजित करण्यात आलेली आहे ते पहा. तर पहिली जी पोस्ट आहे ते रिसर्च असिस्टंट आहे, यांची जी परीक्षा आहे ते 15 एप्रिलपासून सुरू होणार आहे. दुसरं जे पद आहे ते डेप्युटी अकाउंटंट आणि हेड क्लर्क आहे, याची परीक्षा 16 एप्रिलला आणि सिनियर क्लर्क आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंट याची जी परीक्षा आहे ते 20 एप्रिलपासून सुरू होणार आहे, तर 22 एप्रिलपर्यंत चालणार आहे. आणि त्याचबरोबर जे चौथं पद आहे ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर याची जी परीक्षा आहे ते 22 एप्रिल ते 25 एप्रिल या दरम्यान घेण्यात येणार आहे. तर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र, परीक्षेचं ठिकाण आणि परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे या ठिकाणी दिलेलं आहे की tribal.maharashtra.gov.in यावर जे आहे ती लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. तर या 4 पदांसाठी परीक्षा, त्याचबरोबर या ठिकाणी 2 पदं दिलेले आहेत, ते आहेत सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर याची जी परीक्षा आहे ते 15 एप्रिल ते 16 एप्रिल या दरम्यान होणार आहे. त्याचबरोबर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर याची जी परीक्षा आहे ते 16 एप्रिल 2025 या तारखेदरम्यान होणार आहे. तर सर्व जी माहिती आहे तुमची ॲडमिट कार्ड येण्याची, परीक्षेचं ठिकाण आणि परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना हे सगळी तुम्हाला ही जी अधिकृत संकेतस्थळ या ठिकाणी दिलेलं आहे tribal.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर जे परीक्षा आहे ते 15 एप्रिलपासून सुरू होणार आहे, तर 25 एप्रिलपर्यंत चालणार आहे. तर तुमचे जे हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या अगोदर 7 दिवसाआधी या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येते. धन्यवाद.